नमस्कार मित्रांनो मित्रांनो व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेले प्युअर बीटल जातीचे पन्नास नग विक्रीसाठी आहेत. एकूण पन्नास नगामध्ये तीस बोकड आहेत आणि वीस शेळ्या व पाठी असे एकूण पन्नास नग आहेत.
बस बस बस, लो लो उधर को जाना।
आदन बोकड, आदन पाठी, दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात झालेले बोकड व शेळ्या असे एकूण पन्नास नग आहेत. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. गाव मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी एकवीस झिरो सहा. किलोवर विक्री आहे मित्रांनो. किलोचा दर आहे बोकडांचा पाचशे पन्नास रुपये किलो, शेळ्या व पाठी पाचशे रुपये किलो. आपल्याला पसंत पडेल तो बोकड, शेळी, पाठ आपण खरेदी करू शकता. काही शेळ्या गाभण आहेत, काही खाली आहेत. आदन पाठी, आदन बोकड, दोन दात, चार दात, सहा दात, आठ दात असे मिक्स आहेत शेळ्या, पाठी आणि बोकड. आपल्या वातावरणामध्ये सेट आहेत सर्व. एकूण पन्नास नग आहेत. प्युअर बिटलमध्ये आहेत. पाहू शकता आपण कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर, शिंगाची ठेवण.
तो मिल जाएगा इसमें दो चार दिन में मिल जाता पर पीस ये
तर संपर्क नक्की करा कोणाला खरेदी करायचे असल्यास खालील नंबरवर.
जल्दी लिए।
पाचशे पन्नास रुपये बोकड, पसंत पडेल तो बोकड पाचशे पन्नास रुपये किलो, पसंत पडेल ती पाट शेळी पाचशे रुपये किलो. प्युअर बिटल, एकूण पन्नास नग. धन्यवाद.